अरे हे तर शांताबाईचा झोरा आहे हे. हा बाईने इथं झोरे लटकवले वाटते शिदोरीचे. असं करतो, शांताबाईचा झोराच लांब होतो. कशी बेमानी केली ना तिनं माझ्यासोबत, तर पाहतोच तिची बेमानी. आज मग बरोबर उपाशी राहीन का नाही तेव्हा समजूनच तिले. कसं करतं म्हणा माझ्यासोबत बेमानी, गंगासोबत ही तुला लय भारी पडन म्हणा शांताबाई. पण गड्या शांताबाई उपाशी राहीन तर मला चांगलं नाही वाटन. हा चांगलं वाटन का तिला उपाशी ठेवून तर? हम्म, काय करू गड्या, अं, जाऊ दे. एवढा विचार जर करत का नाही तर तिला अद्दल कशी घडन मग? तिला जरासं समजलं पाहिजे कसं राहते कोणासोबत बेमानी करणं. हा माझ्या आयत्या उयत्या तोडलेल्या तुरीच्या शेंगा घेऊन घेतल्या शांताबाईनं. कमीची बेमान आहे काय ती? घेऊनच घेतो काढून. अन तिचा ना माया जोरासारखाच आहे, माहितही पडत नाही. पण गड्या ह्या माणसासमोर कसा काढू आता? येईल कधी जरासं समोर जाऊ देतो, काहीतरी बहाणा करतो आणि मग चुपचाप घेऊन जातो.
गंगा, अशी जर पाय मोजत चालशील तर कधी जाऊ आपण वावरात, कधी पोहोचू न कधी मेथीची भाजी उपडू? हा, याच्यासाठीच तुला आणलं काय म्या?
नाही व, चालू नसतं राहिली. चला समोर समोर येतो ना मी.
आण तो झोरा आण माझ्याजवळ. तो झोरा घेऊन चालणार नाही राहिला तुझ्याकडून. काय आहे असं त्याच्यात? दोघाची भाकर. हा, एवढंच घेऊन नाही चालणार राहिलं का तुझ्याकडून?
नाही व, असा कोणता भारी आहे ह्या, राहू द्या ना, चालतो मी घेऊन.
हो, शांताबाईच्या इथं कापूस वेचणं चालू आहे वाटतं नाही? बाया असन, मजूर असन बाहेरचा नाही?
हो, मजूर आहे ना बाहेरचा, म्हणून तर तुम्हाला म्हटलं होतं जाऊ काय म्हटलं, तर तुम्ही म्हणे भाजी उपडायची आहे म्हणे. मग चला मग आता उपडून घेऊ, जेवढी झाली तेवढी, आता तसंही जास्त होत नाही.
हो चल. काय बरं, शांताराम भाऊन पहिल्या मोहरावर गहू पेरला तर केवढा मोठा मोठा झाला. हा, आपला तर अजून लहान लहानच आहे गंगा.
मग शांताराम भाऊचं काम असं तसं आहे काय? वेळच्या वेळेवर करते म्हटलं ते, आणि जसे वेळेवर करते का नाही तसंच पीकही घेते म्हटलं चांगलं. हा दोघंही हे आहे म्हटलं ते काय म्हणते तर शांताबाई जराशी इकडे तिकडे भटकून येत नवऱ्याले, वावरातल्या वावरात वावरातल्या वावरात ठेवते. तुम्ही ऐकता माय जरासं? मी ऐकलं ना तर तुम्ही म्हटलं हुशार बनाल म्हटलं अजून.
हो हो, काय पाहा लागते, तू तर भलंच चांगलं सांगतो. चला तर लवकर लवकर, पाय नको मोजू.
अहो मी काय म्हणतो, जराशी येतो ना मी इकडून. हा हं, लघवीला जाऊन येतो ना. तुम्ही चला समोर समोर, येतो मी तुमच्या मागं मागं.
नाही बी ना तर वावरच किती दूर आहे आपलं. या धुरा टाकला का झाला आपला वावर आलं. आता तो पण थांब ना जराशी.
नाही बात येतो मी दोन मिनिटात, जराशी चाल ना समोर, तुम्ही समोर निघा पण बात येतो मी.
बरं ये, जाऊन ये पटकन.
चाल बापा गेले आता हे. आता कनी घेतो शांताबाईचा झोरा आणि निघतो पटापट तर तर मायाच्यात टाकून देतो तिची शिदोरी गिदोरी सगळं टाकून देतो याच्यात. हा तिला आज उपाशी ठेवतो, तिला समजलं पाहिजे कसं राहते गंगासोबत खेटे घेणं म्हणून. हं? गंगा काही साधी सुधी दिसते का तिले? हा गंगासोबत बेमानी करते काय ते? का हो शांताबाई, आता आता कशी करशील तू? आता आला ना झोरा हातात, आता पाहिजे म्हणावं शांताबाई. हा आता पाहिजे सारे इकडे सारा वावर पाहिजे तू कुठं गेला तुझ्या झोरा नको ना नेला म्हणून सापडन तर म्हणजे तुला मी. चाल झालं माझं काम आता. हा जे माझ्या मनात होतं का नाही तेच झालं आता बिलकुल. भल्ली खुशी झाली मला आता असं करून. एका ऐकून तर मला दुःखही झालं, पण माहिती का खुशी लय झाली. तिनं करावं काय नाही माझ्यासोबत अशी बेमानी. मी एवढ्या इमानदारीने तिचं काम केलं, हा तिच्यावर भरोसा केला, तिच्या याच्या शेंगा टाकल्या आणि तिनं माझ्या पुऱ्या शेंगा लांबून टाकल्या. असं काम करावं काय? हा दोस्ती दोस्ती असं काम करावं काय कोणातरी? मैत्रिणी होईना शेवटी, असं करायला नाही पाहिजे. शांताबाईनं लयच केलं ना, मग त्याची सजा तर शांताबाईला भेटलीच पाहिजे.
अरे बा ये ना, तिथंच बसली आहे काय? ये लवकर लवकर ये.
हो आली हो आली.
शांताबाई इथंच टाकाव का हो कापसाचे गाठोडे आता? हो इथंच नाही तर कुठं टाकता आता, टाकून दे इथं. नेते मग हे आले म्हणजे मग बंडीत टाकून घेऊन जातील मग घराकडे. इथं ठेवायला नाही पुरत बिचारे खोपडीवर, खोपडी तर उघडीच आहे पुरी माई. पाय बरं हो शांताबाई, भातच तर झाला कापूस. आता जेवा बापा पटापट, इथंच बसताना जेवायला ठेवू का इथं गुण खाली आता?
मग बात नाही होऊन तर काय तर नाही बापा पाणी पेलो अन नाही काय म्हणते तर जेवलो. आता आलो जेवायला पुरा कापूस गिपूस याचल्यावर किती लगबगीनं कापूस याचला हो.
हो हो भातच येसला माई तुम्ही. हा एक डाव लागल्या पाठीवर तर भात दिला करून काही त्या बायन काही तुम्ही बाहेर येथून टाकलं वावर आज एका दिवसातच. बरं ठेवा ना हो ते मानित बसन ना गाठोडे, ठेवा ते खाली ठेवा अन बसा खाली. जेवा आता इथंच जेवा लागते आपल्याला. काढा आपापल्या शिदोऱ्या काढा, डब्बे सोडा ना जेवा. आणि मग तुरीच्या शेंगा तोडता काय तर तोडून घ्या मग पटपट.
अरे इथंच नका ठेवू, समोर करा तिकडे समोर जराशे. इथं ठेवा आणि तर मला एकट्याला न्यायला किती भारी जाईन. तुम्ही निघून जा मग बरोबर रस्त्यानं. एकटे एकटा कसा नेऊ मी एवढे गाठोडे मग? हा समोर कर शांता, होय तिकडे जराशी समोर होय.
अहो मग असं करतो ना, बंडीतच नेऊन टाकून देतो ना. हा म्हणजे मग तुम्हाला उचलाचे काम नाही.
ठीक आहे ना, तसं कर मग, बंडीतच नेऊन ठेवून दे. तिन्ही गाठोडे नेऊन टाकून दे त्याच्यात.
बरं ठीक आहे, चला हो मग बंडीतच टाकून देऊ. तिकून येऊ ना जेवून घेऊ आणि मग लागून जा शेंगा तोडायला. मग तुम्हाला काय तोडायचं आहे काय नाही तर.
अरे निर्मलाबाई, पाणी आहे ना त्या गुंडात? का पाणी आणून द्या लागते तुम्हाला जेवासाठी?
आहे ना शांताराम भाऊ, पाणी तर गुण भरला आहे पुरा, आम्ही भरूनच आणला तिकून. आता होते आमचं एवढ्या ह्याच्यात.
हम्म ठीक आहे मग, जेवा पटपट. अन ह्या धुऱ्यावर चांगल्या भरल्या शेंगा आहे, बस तोडून घ्या. एक तास घ्या सरकचं सरकं आणि तुम्हाला लागते त्या तोडून घ्या. खासाठीच पेरली आहे आपण तूर, जेवढ्या लागते तेवढ्या शेंगा तोडून घ्या.
काकू माझा डब्बा काढजा, तुमच्याच थैलीत ठेवला आहे ना.
हो हो काढतो ना, येऊ दे ना शांताबाईले. सगळ्या जणी आल्या म्हणजे बरं राहते मग, सगळ्या जणी बसून संग मग जेवून घेऊ. आणि शेंगा तोडजो पिंके, कारण का तुझ्या बाईनं तर नेलाच म्हणा काल, तरी तू तोडून घेजा तरी कमी राहिल्यापेक्षा मी तोडतो.
हाव काकू तोडन मी, मला आवडते काकू शेंगा तोडायला आवडते आणि खायलाही आवडते.
शांताबाई ये ना हो जेवायले, काऊन उभी आहे तिथं साऱ्या बसल्या ना? अहो निर्मलाबाई, माय डब्बा काढला काय कोणा इच्छा? माय तर झोरा आहेच नाही हो इथं. हा इथंच तर लटकवला होता मी तुमच्या झोरे बरोबर. नाही कडे मी तर समोरच आली पहिले गुण घेऊन, तर इथं झोरा तर नव्हता तुझ्यावाला. आमचे झोरे दिसले आम्हाला, दोघी तिघीची आहे. आणि तुया कुठे गेला? अहो शांताराम भाऊले विचार ते नेला गेला असून तिकडे तर जेवले असून तर.
हा हो शांताबाई, शांताराम भाऊले विचारते ना नेला असन तर होऊ शकते बंडी गिंडीत नेऊन लटकून दिला असन.
नाही ना हो, मी त्याचा डब्बा आणलाच नाही तर घरून. अं, ते घरूनच जेवून आले, घरूनच जेवून येतो म्हणे. अं, मी काही जेवणार नाही म्हणे, एकच डाव जेवते ते आणि मग रात्री जेवते. तर असे दुपारी तिपारी काही जेवत नाही, तर त्याचा डब्बाच नाही ना लागत मला. तर माझ्या एकटी पुरताच आणला होता मी, म्हटलं जराशा शेंगा मेंगा तोडून म्हटलं तर जरासा मोठा थैला आणला होता. होऊ शकते हो शांताबाई, तरी पण नेला असं जमतं ते ना. पाहतो बाबा आता विचारून विचारून पाहिल्याशिवाय कसं जमन. गजूचे बाबा, अ गजूचे बाबा.
काय म्हणतो मला आता जेव ना तू, बस तिथं जेवून घे.
अहो मी म्हणतो तुम्ही माझ्या थैला नेला का इच्छा? माझा डब्बा होता ना त्याच्यात जेवाचा.
नाही बा, मी काय नेऊ तुझा डब्बा? मला जेवायचंच नव्हतं तर मी काही जेवतो काय दुपारी? तर डब्बा आणू तुझ्यावाला उचलून तिथून, तिथंच असन पाय बरोबर.
पाहावं ते तर नाही म्हणते, मी आता घेतला नाही म्हणते, आणि इथं डब्बा आहे नाही, मग गेला कुठं असेल बापा? पाय फुटले का माझ्या डब्याला चालत चालत गेला कुठं? पण शांताबाई माझाही डब्बा आहे, ह्या निर्मलाबाईचाही आहे, हिचाही आहे, सगळ्याचे डब्बे आहे, आणि तुझ्या डब्बा कुठं गेला गड्या? हा नेणार आहे ना काही तुझ्या एकटीचा डब्बा नेला काय? त्याला वाटलं असं नाही तर मोठा जात थैला दिसते तर लय मोठं असं याच्यात, तर होऊ शकते त्यांना तुझ्या डब्बा चांगला पाहूनच नेला असन. काय माहित गड्या कोण होय ना काय होय, तर मायावरच कोणतं गिरमीट राहते तर. हा मायात डब्बा न्याव काय? आता मी काय करू बाबा?
अहो शांताबाई, तुझे कुत्र तर नाही इथं, मला तर वाटते कु- कुत्र्यानंच नेला असन. आता त्याच्या वैकीची असन ती थैली, त्याला वाटलं असन का घेऊन जातो माझ्या मालकींचा डब्बा, खा गेले नेला असन, त्यानं खाल्ला असन.
अव पण डब्बा नेऊन बिचारे कुत्रं काय करून त्या डब्याचं? त्यांना झोरा तर टाकून दिला असता का नाही इकडे? हं? डब्बा नेला असता, उघड वागड करून खाऊन घेतलं असतं त्याच्यातलं, काहीच तर नाही त्याच्यात. झोराई नेईन काय कुत्रं? काय झोराई खाऊन घेईन काय, का डब्बाही खाऊन घेईन? अन माहित आहे तसंही मी कुत्रा म्हटलं शिदोरी नेत नाही. आता रोजच येतो मी वावरात अन शिदोरी इथं लटकवतो, इथंच राहते मग शिदोरी लटकली. अन तरी माहितचं कुत्रं तर कधी तोंड नाही पुरवत हो त्याले. आपण टाकलं तरच खाते, त्याच्यासाठी स्पेशलच भाकर आणत असतो मी, त्याची भाकर होती हो माही त्याच्यात. थोडी उपाशी राहीन माया कालू आता. माय शांताबाई विचार करण्यासारखीच गोष्ट आहे व. आमचे चल चोरानं नेला असता तर आमचे डब्बे नेले असते, आमचे तर तसेच राहिले. तुझ्या एकटीचा डब्बा कसा काय नेला बाबा? काय मी बापा मायावरच कोणतं होतं राहू दे, आज मला उपासच करायचा असन. हा मी तशी उपास करत नाही कनी, वाटलं असन देवाले का आज शांताबाई कोण उपासच करून घेतो म्हणून, जाऊ दे आज उपासच घेतो करून. नाही व शांताबाई कायले उपास करत आहे ना आम्ही, एवढं काही आम्ही काही मोजूनच आणतो का हो? दोन पोळ्या आणायच्या तर तीन आणतो आम्ही, कधी कसं आपल्याला कोणी भेटून जाते तर जास्तच आणतो आपण जरासं. आहे आमच्याजवळ एक दोन पोळी खाल्ली तर तुझ्या तर पोट भरून जाते. मग बस खाली जेवून घेजो, जरासं कमी कमी जेवले काले, बस खाली जेवून घेजो आमच्या ह्याच्यातच. नाही व जेवा तुम्ही जेवा, काय आता तुमच्या डब्यात हिस्सा टाकू काय मी? हा आणला नव्हता का माझ्या डब्बा? काही असं आहे काय का आणला नाही, मग उपाशी राहायसाठी आली मी. पण आता काय करतो बाई, जाऊ दे आता, जेवा बरं तुम्ही, जेवा पटपट, मग शेंगा तोडायला जाऊ आपण. नाही व शांताबाई असं कसं, बस खाली जेवून घे, हाय आमच्या जवळ जेवाचं.
शांता काकू उपाशी राहू नका ना, बसा खाली. तुम्ही एवढा कापूस वेचला थकून जाल ना, मग चक्कर गिक्कर आला तुम्हाला तर. बसा खाली, माझा डब्बा लय मोठा आहे काकू, आपण दोघी जणी जीव एका डब्यात.
पाय व माहित्या पोरीले मै किती कदर आली. नाही बाई पिंके जेव माय तू जेव, काही नाही होत, एक दिवस उपाशी राहिला ना मरत नाहीस ते माणूस. एक दिवस तसा आहे कनी आठवड्यातून उपास केलाच पाहिजे माणसानं, आरोग्य चांगलं राहते माणसाचं. काही नाही होत एक दिवस उपास राहिला तर, यालेच खरा उपास म्हणते, नाही तर मग आपण खातोच खातो उपासाले, तो कायचा उपास व, ह्या असा उपास घडते का नाही यालेच खरा उपास म्हणते.
बस व शांताबाई, नाराज नको हो, बस जाऊ दे, गेला तर गेला, काय गेला तू कोणतं तुझं धन नेलं व? नेणाऱ्यानं नेऊ दे, होय उपाशीच राहीन आज.
जाऊ दे बापा, तो तर जेवण माझ्या डब्यात, जेवणारा ज्यानं नेलं असेल तो नेणार तर जेवण कनी.
हम्म आता झाला असेल जेवाचा टाइम शांताबाईचा. आता पाहिन ना ते सारे इकडे डब्बा कुठं गेला कुठं गेला. हा देते म्हणा बाकीच्या बाया जेवायला उपाशी थोडी राहते काय ते, फक्त तिला अद्दल घडली पाहिजे कसं काय राहते म्हणून, कोणाले बेमानी करणं.
काय झालं काय नाही नसलीच बडबड करतो. हा उपडणं भाजी उपडणं पाहिलं ना तर चार गड्ड्यांनी उपडले एवढ्या वेळच्या, आणि बडबड बडबड करून राहिली, एकटीच बोलतो, काय बोलतो आणि काय नाही ऐकू येत नाही माझ्या कानापर्यंत.
तुम्ही काय लक्ष देता हो मग इकडे? मी माझं काम करतो, तुम्ही तुमचं काम करा. हे घ्या गड्डी बांधून दिली मस्त आयती होती.
ठेव ना तिथं, का आता प्रत्येक गड्डी माझ्या हातातच देशील काय? ठेव तिथं, गठ्ठा बांधून घेऊन जाऊ घराकडे.
अव लय झाली भाजी, किती तोडता अजून? लय झाली ना, गठ्ठा भरला ना तो, पाय ना जाऊन जरासं तिकडे. आता चालली मी, जराशी धुईधाई करा तिले आणि चला घराकडे.
आणि ते एकच गड्डी कायसाठी घेतली ते आता?
हे घरच्यासाठी घेतली संध्याकाळी खासाठी.
हम्म ठीक आहे, चल मग निघ समोर.
चाल निर्मलीला विचारतो झाला काय म्हणून तिचा कापूस येत झाला असेल चाल म्हणून माझ्या वावरात उद्या. आणि आज काय झालं वावरात ते विचारतो ना तिले, सांगतेच ते म्हणा. तशी चोनकीस आहे ते, साऱ्या गोष्टी इकडच्या तिकडे पेरते ते. तर एखादी एक गड्डी घेऊन देतो तिले मेथीची, तिच्यासाठी तर आणलीच मी. निर्मले, अ निर्मले.
गंगाबाई काय म्हणतो, मेथी इकून राहिली काय? मेथीच्या गड्ड्या इकायला आणल्या काय त्या गावात आता?
मेथीची गड्डी काय इकन मी घरोघरी फिरन काय मेथीच्या गड्ड्या इकासाठी? काही बोलतो तू बी. मी तुला विचारायला आली कापूस झाला काय शांताबाईच्या वावरातला म्हणून.
नाही व, त्या वावरात मेथी तोडणं होती म्हणतो ना, म्हणून विचारून राहिली मी.
होती दोघा नवरा बायको पडली आमच्याकडून जेवढी झाली तेवढी, अन बस बाकी जे आहे अजून पाहू मग. बाया सांगा लागते बिचारे, दोघा दोघाले होते का हो? एक तर गेलो दुपारी तिपारी अन होते का एवढ्या लवकर उपडणं मेथी? नाही झाली, एक गठ्ठा झाला तर सकाळी नेली बापा त्याने तिकडे बाजारात इकाले.
तुया बरं आहे बाबा गंगाबाई, मेथी लावतं, कापूसही लावतं, टमाटेही लावतं, मिरचीही लावतं आणि तूरही लावतं, सगळं लावतच लावतं, सगळ्या याच्यातून इकून नाही तिकून तिकून नाही तिकून पैसा कमावतो बरोबर.
कमावच तर लागते व मग. तू सांग, आज पैसा नाही कमावतो मग कधी कमाव? आज होते उद्या होईन काय आपल्याकडून? आणि आपल्याकडून झालं नाही तर आपले लेकरं करण काय आपलं? काय हे म्हणून तुमच्याजवळ काय केलं म्हणून तुम्ही म्हणून सारी जिंदगी म्हणून आयतच खाल्लं काय म्हणून, फक्त कमावलं ना खाल्लंच काय म्हणून असे नाही म्हणतील काय? म्हणून करून ठेवा लागते बिचारे आज होते तर. मग तसा मैचा माणूस आहे तडतड, त्याला पाहिजे काम, रिकामं काही पाहिजे नाही. आणि मग चालू ठेवतो आम्ही काही ना काही काही ना काही. आणि ज्यावेळेस कामधंदे नसते मग त्यावेळेस आपण जाऊ.
हो हेही बरोबर आहे तुया. झाला ना शांताबाईचा कापूस कनी आज झाला. लय मोठ्या बाया होत्या हो तिकडल्या होत्या चार पाच बाया पलीकडल्या गावातल्या, आणि आम्ही होतो चार पाच जणी. मग होईन नाही काय कापूस? कापूस काही खूप फुटला नव्हता, तीन गाठोडे निघाले चांगले मोठे मोठे.
हा बरा निघाला मग, तीन गाठोडे म्हणजे थोडा झाला काय? दीड क्विंटल झाला असेल ना, दीड दोन क्विंटल नाही मग पहिला याचा दीड दोन क्विंटलचा थोडा झाला काय तो? एकट दुक्कट बोंड भरपूर होऊन जाते ना तरी.
हो होते की ते म्हणा, त्या वावरात या लागते काय मग उद्या? मग सांगतो तसं बाईले, आता आता सांगून तर येते त्या उद्या.
हो सांगून दे ना, सांगून दे. आणि थै येत असून कधी तिकडल्या थै सांग, माय वावर लय फुटलाय, लय कापूस निघते माय वावरातला, पाच सहा क्विंटल कापूस निघते म्हटलं, एका दिवसात होतही नाही म्हटलं एवढ्या बाईले.
बरं सांगून देतो.
अन हे घे मेथीची गड्डी आणली तुझ्यासाठी. म्या म्हटलं देऊन देतो आता, इले चालली आहे म्हटलं हिच्या घराकडे, एखादी गड्डी देऊन देतो म्हटलं ताजी ताजी, आजच आणली उपडून.
अव माहित आहे गंगाबाई आज काय झालं? बिचारे शांताबाईची कोणी शिदोरीच गायब झाली बिचारे आज वावरात. अचंबाच झाला. आमच्या कोणी सगळ्याच्या शिदोऱ्या राहिल्या आणि शांताबाईची एकटीची शिदोरी गेली बिचारे.
हो माय बाई, असं कसं झालं गड्या? सगळ्याच्या राहिला आणि एकटीचीच कशी काय नेली? त्याला काय माहित होतं काही शांताबाईचीच आहे म्हणून?
काय माहित काय होतं ना काय नाही, कोणा नेली ना काय नेली, पण शिदोरी गेली बापा. मग शांताबाईला आम्ही जबरदस्ती जेवू घातलं. नाही म्हणे ते जेवत नाही म्हणे मी. मी आता म्हटलं तिले, म्या म्हटलं ज्यानं कोणी नेली असेल की म्हटलं ते शिदोरी साजरा म्हटलं आठ दिवसचा उपास पडन म्हटलं त्याले. हा असं कसं त्यानं शिदोरी नेली तर उपाशी ठेवलं म्हटलं. बरं झालं आता आम्ही होतो म्हटलं म्हणून आज तू राहिली. खाल्लं म्हटलं जरासं, नाही तर काय खाल्लं असतं म्हटलं शांताबाई सांग बरं म्हटलं. हा चांगली त्याला अद्दल घडली पाहिजे म्हटलं, कोणता चोर आहे ना काय आहे तर म्हटलं.
अम्माय, पण कायच्याहून चोरच होय म्हणून? हा कायच्याहून चोर होईन कायले तुम्ही असं म्हणता कोणाले? आता अं, एखादं जनावरही असू शकते.
हम्म गंगाबाई जनावर असतं तर थैलाही नेला असता काय? थैलाही नेला असता अन त्याच्यात काय म्हणते डब्बा होता तोही खाल्ला असता काय त्यानं? जेवाचंच खाल्लं असतं ना. अहो कोणता तरी चोरच होय तो माणूस घेऊन. हा असं कसं जनावर नाही नेऊ शकत आणि जनावराचं तोंडही नाही पुरत बाई तिथं.
हम्म जाऊ दे, हे घे मेथी घे, हे जाऊ दे मला घरी. उद्या बाया घेऊन येतो माझ्या वावरात काय पाच सहा जणी दहा जणी झाल्यास चालते.
हो येतो. बिचारी शांताबाई उपाशी राहायला लागलं असतं माहिती आज. आणि हे हे तर तिथूनच गेली, हिनं तर नसन केलं काही. शांताबाईने इले शेंगा कमी दिल्या म्हणून काही सांगता नाही तिचं. तशी आहे जराशी कारस्थानी कारस्थानं करायला एक नंबरची, पण आपण पाहिलं नाही डोळ्यानं तर कसं होणार बाबा. जाऊ दे माहीतच पडन नेलं असं नेलं तर.
आई अं, गरम पाणी ठेवलं होतं अंगणात, अं, धुतले का पाय तुम्ही?
हो हो धुतले पाय धुतले. आता आहे त्याच्यात पाणी, ते मामाजी धुवून घेईन. ते आलेच आहे आता बंडी घेऊन येऊन राहिले ना, कापूस आहे त्याच्यासोबत.
काहून नाही काय झालं? आणि थैला कुठे आहे तुमचा? द्या ना थैला, डब्बा काढतो ना, धुवायला टाकतो ना त्याले.
काय हो काय सांगू तुला माधुरी आता. अहो बाय माया डब्बा चालला गेला आज चोरी बिचारे. थैला अटकोला होता खोपडीले तर सारीचे डब्बे राहिले ना, माझ्या डब्बा चालला गेला बिचारे आज जंगलात.
आई सारेचा राहिला ना तुमचा डब्बा कसा काय गेला?
काय सांगू बाबा आता कसा गेला ना काय गेला. आता आम्ही तर कापूस येचून राहिलो होतो, आलो सगळा कापूस गिपूस येतला, लगबगीनं कापूस येचला, बाईला शेंगा पाहिजे होत्या तर. म्या म्हटलं पहिले कापूस येचून घ्या ना मग शेंगा तोडा म्हटलं तुम्हाला तोडायच्या आहे तर. बस बाबा कापूस येचला, तिकून हिरवून काय म्हणते गुण भरला आणि आलो. बस आलो ना बसतो तर तिथं सगळेचे थैले होते, सगळ्या जणी घेऊन बसल्या. आता मग म्हटलं बा मी येतो, गाठोडे टाकले बंडीत ना आली बाबा थैला उचलाले. पाहतो तर तिथं माझ्या थैलाच नाही. म्या म्हटलं कुठं गेला गड्या म्हटलं माझ्या थैला, कोण मजाक केली असं म्हटलं. पण त्या आता जेवाच्या टाइमात ना अशा सिरियस टाइमात काय लव मजाक करते, त्या तर होत्या त्याच्या शेंगायच्या गडबडीत. मग बाई म्या म्हटलं जाऊ दे आता गेला तर. मग जेवली बापा बाईच्या डब्यात जरा जरा, त्या म्हणे जेव्हा जेव्हा इच्छा तर नव्हती पण आता जेवून घेतलं जरासं.
आई आता अचंबाच झाला, सगळेचे डब्बे राहिले आणि तुमचा एकटीचा डब्बा गेला, असं कसं? पण पण त्याच्यात आपल्या कालूच्या इथं पोळ्या होत्या, मग थोडी उपाशीच राहिला काय आज?
थोडी उपाशीच राहिला आज, काय करू मी आता.
गे जाता जाऊन त्याला दोन पोळ्या टाकून दिल्या होत्या, दोन पोळ्या होत्या त्याच्या त्याच्यात अजून. आता काय करू बाबा मी, तोही राहिला उपाशी तर मीच तो उपाशी राहिली समजा. तरी त्याला म्हणा एक दोन पोळ्या टाकल्या शिकून तिकून, बाईनच टाकल्या, माहिती आहे मोठी कदर आहे जनावराची, तर टाकलं त्याला, एवढा काही उपाशी नाही राहिला. आणि मी नाही राहिली, मी जराशी कमी खाल्ली पण त्याला दिली. मी म्हटलं आपण घरी जाऊन खातोच म्हटलं, याले कोण दिन म्हटलं बाई.
बरं आई जाऊ द्या, गेला तर गेला, आता काय करता, आता गेलेली वस्तू वापस येते काय? बरं जाऊ द्या आता, बसा तुम्ही, मी चहा करून आणतो गरम गरम तुमच्यासाठी.
हो कर चहा, पण येऊ दे तुझ्या मामाजीला, आता येतेच ते, आलेच असन. बस आता कापूस टाकन ते उचलून येते, हातपाय धुतला का मग त्याच्यासाठी बनव. अलग अलग काय बनवत बसता आता. गजू द्यायला काय अजून घरी?
नाही आई, ते याचे आहे, ते तर तुम्हाला माहिती आहे रात्री नऊ वाजता येते. अं, या- ह्या काही टाइम आहे का त्याचा दुकान बंद करायचा? नऊ वाजता बंद करते ते दुकान. दुपारी आले होते, जेवले ना चालले गेले अजून.
बरं ठीक आहे. रुपाचा फोन घेऊन आलता काय?
नाही आई, फोन तर नाही आला मला रुपाली ताईचा. आला असता तर मी तुम्हाला सांगितलं नसतं काय? ते आले असता तरी फोन करून सांगितलं असतं, पण काहीच नाही आलं.
हम्म ठीक आहे, जाऊ दे आता, करतो तुझं काम, मी बसतो जराशी अंग टाकतो इथं, थकून गेली कापूस येचू येचू आज.
बरं आई ठीक आहे, मी स्वयंपाकाची तयारी करतो मग पटापट.
असं आहे बापा, कोण नेला ना काय नेला आज माझा डब्बा. शांताबाईला राहा लागलं असतं आज उपाशी. आता पण आपल्या बहिणी चांगल्या आहे, आपल्या सोबतीने चांगल्या आहे म्हणून बरं आहे बापा. कोणी म्हणते जेवून घे शांताबाई, उपाशी ठेवत नाही कोणी कोणाले, म्हणून बरं आहे. चला मग आता आपण भेटू उद्याच्या भागात. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करत जा बा, आणि पाहत जा शांताबाईचे व्हिडिओ कसे वाटते तुम्हाला तर ते सांगत जा कमेंट करून, आणि तुम्हाला काही नवीन हवं असेल तर ते तुम्ही सांगत जा कमेंट करून की आता असं बनवा तसं बनवा म्हणून. चला मग भेटू आपण आता उद्याच्या व्हिडिओत, तोपर्यंत शांताबाईचा नमस्कार, बाय बाय तुम्हाला.